आता वळूयात सोलापूरकडे. सोलापूर विमानतळावरून आज सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू होतीये. विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री आणि खासदार आमदार उपस्थित असतील. तब्बल 13 वर्षांनी ही विमानसेवा सुरू होतीये. सकाळी 8 वाजता कार्यक्रम जो आहे तो सुरू झालेला आहे आणि आजपासून सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू होतीये. अधिक माहिती घेऊयात सौरभ यांच्याकडनं. सौरभ, खरं तर तब्बल 13 वर्षांनी विमानसेवा सुरू होतीये. काय 13 वर्षामध्ये खरं तर घडलेले आहे थोडक्यात सांगाल आणि आजच्या दिवसाचं आणि आजच्या या विमानसेवेचं विशेष.
खरं तर प्रज्ञा, हे सोलापूरकरांच्या इच्छा आकांक्षाचंच उडान म्हणावं लागेल. साधारणतः 15 वर्षानंतर सोलापुरातून आज जी सार्वजनिक विमान सेवा आहे ती झेप घेते. अनेक दिवसापासून या विमान सेवेला अडथळे आले होते, अडचणी आले होते आणि या सर्व अडथळ्या अडचणींवरती मात करत सोलापूरकरांच्या संयमाची जी प्रतीक्षा आहे ती अखेर आज संपली आहे असं म्हणावं लागेल. कारण आज सोलापूर ते गोवा विमान सेवा जी आहे सुरू होते आणि याच्या उद्घाटनासाठी जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रीय मंत्री, आपल्यासोबत भाजपचे काही पदाधिकारी आहेत. काही काय सांगाल, आजपासून सोलापूरची विमान सेवा सुरू होते?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर. आम्हाला सर्व सोलापूरवासियांना खूप आनंद होतोय की गेल्या 15 वर्षापासून ज्या क्षणाची आम्ही वाट बघत आहोत, ज्या सोलापूरच्या विकासाची नांदीची वाट आम्ही पाहत आहोत, त्याची आज सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, माननीय ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि सर्व आमचे पदाधिकारी, आमदार या सगळ्यांच्या सहकार्यांनी आज आग्रहामुळे ही विमानसेवा सोलापुरातून सुरू होते. आज
नक्कीच ताई, की आपल्यासोबत आणखीन काही जे सोलापूरचे नागरिक आहेत. दादा, काय सांगशील, आजपासून सोलापूरची विमानसेवा 15 वर्ष सुरू आहे, इच्छा आकांक्षा काय म्हणतात तुमच्या?
सोलापूरकर ज्या दिवसाची उत्सुकतेने वाट पाहत होते तो दिवस आज आलाय. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी उपस्थित प्रत्येक नागरिक आनंदी आहे की त्यांनी हे जो त्यांच्या स्वप्न बघितलं होतं त्या सत्यात उतरलंय. सोलापुरातून हे जे विमान आज प्रत्यक्षात उडत आहे, त्यामुळं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाचं, मोदी साहेबांचं, माननीय देवेंद्रजींचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्हा सोलापूरकरांना हे जे या ठिकाणी त्यांनी विमानसेवा सुरू केली आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
आणखीन काही आपल्यासोबत नागरिक आहेत. दादा, या विमानसेवेचा सोलापूरकरांना कशा पद्धतीने फायदा होईल?
यामध्ये खरं तर आजचा सोलापूरकरांसाठी एक सुवर्ण दिवस आहे आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंतचा प्रत्येक युवक जो की वेगवेगळ्या त्या ठिकाणी असणाऱ्या आशा
नक्कीच सौरभ, नक्कीच सौरभ, काही तांत्रिक कारणामुळे आवाज नीट येत नाहीये, मात्र या सेवेचा अर्थातच फायदा होतोय सोलापूरकरांना आणि सोलापूरकरांकडनं अर्थातच स्वागत केलं जातंय या सेवेचं. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.